नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या जनावरांना दररोज लागणाऱ्या एका लिक्विड कॅल्शियमबाबत माहिती घेणार आहोत. त्या लिक्विड कॅल्शियमचे नाव आहे लिक्विड ossomin. हे लिक्विड ossomin आपण कधी वापरायचे, किती मिली वापरायचे, या सर्व सर्व गोष्टींबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, liquid calcium हे टी टी के या कंपनीचे औषध आहे. तसेच liquid calcium आपल्याला liquid ossomin calcium आपल्याला दोनशे एम एल, साडेचारशे एम एल, एक लिटर, चार साडेचार लिटर आणि दहा लिटरमध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहे. लिक्विड ossomin यामध्ये प्रत्येक पाच एम एलमध्ये microcrystalline hydropeptidase complex equivalent to calcium तेहतीस एम जी, फॉस्फरस पंधरा एम जी, मॅग्नेशियम सात पॉईंट पाच एम जी, मॅंगनीज दीडशे ग्रॅम, आयर्न पंचवीस मिलीग्रॅम, सेलेनियम झिरो पॉईंट पाच मिलीग्रॅम, आयोडीन झिरो पॉईंट तीन पॉईंट पाच मिलीग्रॅम आणि झिंक शंभर मिलीग्रॅम आहे. या औषधाचा उपयोग आपण गाई, म्हशी, शेळी, मेंढी तसेच कालवडीमध्ये देखील आणि सोबतच कोंबड्यांमध्ये मध्ये देखील करू शकतो. यामध्ये आपल्याला लिक्विड कॅल्शियमचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. लिक्विड ossomin कॅल्शियममध्ये आपल्याला जो फ्लेवर आहे तो बनाना फ्लेवर येतो, म्हणजेच केळाच्या स्वादामध्ये आपल्याला हे लिक्विड मिळते. त्यामुळे जनावरांना हे लिक्विड खायलासुद्धा कुठलीही अडचण येत नाही. केळाच्या स्वादामुळे जनावर लिक्विड ossomin या कॅल्शियमला आवडीने खातात. मित्रांनो, आता पाहूया लिक्विड ossomin calcium आपण कुठे वापरायचे. यामध्ये कॅल्शियम आणि ट्रेस minerals असल्यामुळे आपण जनावरांना दूध वाढ करण्यासाठी याचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपण लिक्विड ossomin गर्भधारणेच्या संदर्भात जी काही अडचण असेल त्या ठिकाणी देखील याचा वापर करू शकतो. सोबतच जनावरांना त्यांची संपूर्ण वाढ करण्यासाठी देखील liquid calcium आपण वापरू शकतो. त्यासोबतच जनावरांची जी प्रजनन क्षमता आहे ती वाढवण्यासाठी याचा खूप छान आपल्याला रिझल्ट मिळतो. मित्रांनो, लिक्विड ossomin आपण पोल्ट्रीमध्ये देखील वापरू शकतो. पोल्ट्रीमध्ये आपण अंडी उत्पादन वाढवण्यासाठी सोबतच अंड्यावरती जे कव्हर आहे त्याची क्वालिटी चांगली करण्यासाठी लिक्विड कॅल्शियमचा वापर करू शकतो. तसेच पोल्ट्रीमध्ये आणि जनावरांमध्ये जी काही minerals ची कमतरता आहे त्या ठिकाणी आपण ती भरून काढण्याचे काम liquid कॅल्शियमच्या मार्फत करू शकतो.
तसेच कोंबड्यांमध्ये जे कोंबड्यांच्या पायाला वीकनेस येतो किंवा कोंबड्या लंगडतात त्यामध्ये देखील आपण लिक्विड ossomin याचा वापर करू शकतो. मित्रांनो, liquid ossomin calcium आपण जनावरांमध्ये दूध वाढण्यासोबतच दुधाची फॅट पर्सेंटेज वाढण्यासाठी देखील आपल्याला मदत करते. तसेच गाभण जनावरांना त्यांची जी काही ट्रेस minerals कॅल्शियमची जी कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी देखील याचा चांगला उपयोग होतो. किंवा गाभण जनावरांच्या पोटामध्ये जो गर्भ आहे त्या गर्भाची देखील संपूर्ण वाढ कर वाढ करण्यासाठी लिक्विड ossominचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच जनावरांची जी रोगप्रतिकारक क्षमता शक्ती आहे ती वाढवण्याचे देखील काम liquid ossomin खूप चांगल्या प्रकारे करते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गाभण जनावरांच्या दोन वेतांच्या मधला जो काळ आहे त्याला कमी करण्याचे काम liquid ossomin आपल्याला करताना पाहायला मिळते. मित्रांनो, आता आपण liquid ossomin याचा डोसबद्दल माहिती घेऊया. जर आपण liquid calcium वेलेल्या जनावरांना देणार असू तर वीस ते तीस एम एल दररोज याप्रमाणे आपण वापरू शकतो. तसेच गाभण जनावरांना आपण जर देणार असू तर त्या ठिकाणी आपण तीस एम एल दररोज याप्रमाणे देऊ शकतो. सोबतच आपण liquid ossomin हे शेळी, मेंढी, कालवडी यामध्ये देखील वापरू शकतो. यामध्ये आपण पाच ते दहा मिली दररोज याप्रमाणे याचा वापर करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.